हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. किशोरच्या प्रेमात वेडी झालेली सोळा सतरा वर्षांची निष्पाप वयाची संगीता विचार न करता दुपारी बरोबर दोन वाजता किशोरने सांगितलेल्या ठिकाणी पोहोचली. तिथे गेल्यावर तिने पाहिले की किशोरसोबत आधीपासूनच दोन तीन मुली आणि काही मुले बसलेली आहेत. त्या मुली छोटे छोटे कपडे घातल्यामुळे आणि त्यांचे वागणे खूप मोकळे असल्यामुळे स्वच्छंद विचारांच्या वाटत होत्या. पण प्रेमात अंध झालेली संगीता त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून किशोरजवळ पोहोचली. किशोर म्हणाला, आलीस का मॅडम? संगीता हसत म्हणाली, तू बोलावले आणि मी नाही येणार असे कसे होईल? किशोर म्हणाला, हं, तर मग आता तुमचे काय म्हणणे आहे? आमच्यासोबत दोन दिवसांच्या आउटिंगला यायचे आहे का? संगीता म्हणाली, मी तुला सांगितले होते की मी येईन, पण आधी जे सांगितले आहे ते काम कर. किशोर म्हणाला, हो का नाही, तुला इथे बोलावलेच त्यासाठी आहे. असं म्हणत किशोरने संगीताला त्या मुलींशी ओळख करून दिली आणि त्यांना सगळी परिस्थिती समजावून सांगितली. त्या मुलींनी संगीताच्या घरच्यांना तयार करण्याचे आश्वासन दिले की त्या तिच्या घरात जाऊन तिच्या घरच्यांना तिच्या किशोरबद्दल जाण्यासाठी तयार करतील. संगीता थोडी संकोचून म्हणाली, तुम्ही या प्रकारच्या कपड्यात आणि वागण्यात माझ्या घरी आलात तर माझ्या घरचे नाही म्हणतील. हे ऐकताच तिथे उपस्थित सगळे जोरात हसायला लागले. त्यांच्या हसण्याने संगीता लाजली. किशोर म्हणाला, संगीता, आम्ही सगळे कलाकार आहोत, आम्ही सगळे अभिनय करतो, तू काळजी करू नकोस. जेव्हा त्या तुझ्या घरी जातील तेव्हा तुलाही त्या ओळखू येणार नाहीत. संगीता फार असमंजस अवस्थेत होती. ती निघताना फक्त एवढंच म्हणाली, जर काही बिघडले तर मी जाऊ शकणार नाही आणि आपले नाते कायमचे संपेल. किशोर म्हणाला, असं काही होणार नाही, हे माझे वचन आहे. संगीता म्हणाली, ठीक आहे, मग उद्या सकाळी या मुलींना माझ्या घरी पाठव. किशोरने ओके म्हटले. संगीता त्या मुलींचे नंबर तिच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून तिथून निघाली. पुढच्या दिवशी सकाळी बरोबर अकरा वाजता त्या मुलींचा फोन संगीताला आला की त्या तिच्या घराजवळ आहेत, तिने त्यांना आणायला यावे. फोन आल्यावर संगीता खूप घाबरली होती की त्या कोणत्या प्रकारे तयार होऊन आल्या असतील, त्यांची बोलण्याची शैली कशी असेल. संगीता त्यांना आणायला गेली. त्यांना पाहून संगीतालाही विश्वास बसत नव्हता की त्या ह्या काल भेटलेल्या मुली आहेत. त्या तिघी सलवार सूट घालून पूर्णपणे पारंपरिक घरगुती मुलींसारख्या दिसत होत्या. त्या तिघींना या वेशभूषेत पाहून संगीतालाही खूप समाधान वाटले. संगीता त्या तिघींना घेऊन घरी आली. त्या तिघींनी घरात प्रवेश करताच संगीताच्या आईचे पाय टेकले. त्यांच्या सुसंस्कारांनी संगीताच्या आईला खात्री पटली की संगीता कोणत्याही चुकीच्या लोकांसोबत आउटिंगला जात नाही. चहा नाश्ता झाल्यावर संगीताच्या आईला त्या मुलींची खूपच पसंती वाटली. ती म्हणाली, मुलींनो, जसे तुमच्याकडे संस्कार आहेत तसे थोडेसे माझ्या संगीतातही घाला, तिला काहीतरी शिकवा. त्या मुली म्हणाल्या, हो आंटी, आता संगीता आमच्यासोबत जात आहे ना, जेव्हा ती परत येईल तेव्हा तुम्ही तिचे संस्कार पहा. त्या दिवशी संगीता, किशोर आणि त्याचे बरेच मित्रमैत्रिणी, ज्यामध्ये मुले आणि मुली दोघेही होते, आउटिंगसाठी रवाना झाले.
कारण संगीता घराबाहेर पहिल्यांदाच एकटी पडत होती, त्यामुळे ती घाबरलेली होती. पण तिचे मनही खूप आनंदाने भरून आले होते. तिच्या मनात एकच विचार फिरत होता की आज पहिल्यांदा मिळालेल्या संधीचा ती पुरेपूर आनंद घेईल. संध्याकाळ होताच सगळेजण एका छोट्याशा हिल स्टेशनवर पोहोचले. त्या हिल स्टेशनवर फिरायला फारसे काही नव्हते, पण तिथली सुंदर निसर्ग सौंदर्य बघण्यासारखी होती. तिथले दृश्य खूपच आकर्षक आणि रमणीय होते. तिथे पोहोचल्यावर त्यांनी त्या छोट्या हिल स्टेशनवरील एका हॉटेलमध्ये सर्व कपलसाठी वेगवेगळ्या खोल्या घेतल्या. आता किशोर आणि संगीता एका खोलीत होते. आज पहिल्यांदाच संगीता एखाद्या मुलासोबत शहराबाहेर एका अनोळखी ठिकाणी होती. संगीताचे हृदय जोरजोराने धडधडत होते. तिच्या मनात एक वेगळा रोमांच आणि गोंधळ दाटून आला होता. तेवढ्यात किशोरच्या आवाजाने संगीताच्या विचारांची तंत्री भंग पावली. किशोर म्हणाला, काय झालं? कुठे हरवलीस आणि इतक्या लांब का बसली आहेस? इथे माझ्याजवळ ये. संगीता खूपच संकोचत किशोरजवळ गेली. संगीता जवळ येताच किशोरने तिला आपल्या बाहुपाशात घेतले. किशोरच्या या कृतीने संगीता थोडीशी अस्वस्थ झाली, पण ती त्याचा विरोधही करू शकत नव्हती. तेव्हा किशोरने संगीताच्या गालावर एक हलकेशी किस केली. किशोरने किस करताच संगीता थोडासा धक्का देऊन दूर झाली आणि अटॅच बाथरूममध्ये जाऊन बंद झाली. तिथे जाऊन तिने चेहरा धुतला आणि स्वतःला सावरायचा प्रयत्न करू लागली. काही वेळानंतर संगीता बाथरूममधून बाहेर आली. आता ती लाजेने किशोरकडे पाहण्यासही घाबरत होती. किशोरनेही तिच्या मनाची अवस्था समजून तिला समायोजित होण्यासाठी वेळ देण्याचे ठरवले. रात्र झाली होती. सगळे मित्रमंडळी हॉटेलच्या गार्डनमध्ये शेकोटी पेटवून तिच्या भोवती बसले होते. काही कपल्स एकमेकांना बिलगून बसले होते, तर काही जण गप्पा आणि हशा करत होते. तेवढ्यात एक मुलगी म्हणाली, चला एक गेम खेळूया. सगळे एका सुरात म्हणाले, ठीक आहे. ती मुलगी म्हणाली, माझ्या हातात एक बाऊल आहे, त्यात काही टास्क लिहिले आहेत. इथे बसलेला प्रत्येकजण एक चिठ्ठी उचलेल आणि त्यावर लिहिलेला टास्क पूर्ण करावा लागेल. सगळ्यांनी या गेमसाठी होकार दिला. गेम सुरू झाला. पहिल्यांदा एका मुलाने चिठ्ठी उचलली. त्यात लिहिले होते की त्याला गाणं म्हणावं लागेल. जर त्याने गाणे नाही म्हटले तर त्याला दंड मिळेल. अशा प्रकारे अनेक मुलं आणि मुली टास्क पूर्ण करत होते. आता एका मुलीचा नंबर आला. तिच्या टास्कमध्ये लिहिले होते की तिला सगळ्यांसमोर तिच्या बॉयफ्रेंडला किस करावे लागेल. ती मुलगी खूप रोमॅन्टिक होत आपल्या बॉयफ्रेंडजवळ गेली आणि त्याला किस करू लागली. त्या कपलचा किसचा दृश्य पाहून संगीताच्या अंगावर रोमांच उभे राहिले. तिच्या मनातही तसेच काहीतरी करण्याची भावना निर्माण झाली. तिचे मन झाले की कोणीतरी तिला जोरात आपल्या मिठीत घ्यावे. गेम संपल्यानंतर सगळेजण आपापल्या खोलीत झोपण्यासाठी निघाले. खोलीत पोहोचल्यावर किशोर आपल्या बिछाण्यावर झोपला आणि संगीता तिच्या बिछाण्यावर. पण संगीताच्या डोळ्यांपासून झोप खूप दूर होती. तिच्या मनात सतत तो किसचा प्रसंग फिरत होता. संगीताचा परिणाम म्हणा किंवा किशोर वयाच्या भावनांचा प्रभाव, संगीतालाही इतर मुलींसारखी स्वच्छंदता जाणवू लागली होती. तिलाही असं वाटत होते की कोणीतरी मुलगा तिला आपल्या मिठीत घेईल, आपल्या बाहूंमध्ये घट्ट धरून ठेवेल.
तिला प्रेमाने भारून टाकेल. खूप वेळ ती झोपेच्या नादात वळत राहिली, पण जेव्हा स्वतःवरचा ताबा सुटला तेव्हा तिने किशोरकडे पाहिले. किशोर जवळजवळ झोपलेला होता, पण संगीता जी आता स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नव्हती ती आपल्या जागेवरून उठली आणि किशोरजवळ गेली. झोपेतला किशोर खूप गोड दिसत होता. अगदी गोरा रंग, निरागस चेहरा. उफ, तिला असं वाटत होते की ती त्याला मिठी मारून त्याच्यावर तुटून पडावी. एकांत खोली, वरून मनात उमटणाऱ्या भावना. शेवटी स्वतःवरचा उरलेला ताबाही संगीता गमावून बसली. तिने झोपलेल्या किशोरला किस केले आणि त्याच्या ब्लँकेटमध्ये शिरली. संगीता ब्लँकेटमध्ये जाताच किशोरही जागा झाला. त्याने संगीताला ताबडतोब आपल्या मिठीत घेतले. संगीता या क्षणाची वाट पाहत होती. भावनांच्या लाटांमध्ये वाहून गेलेले ते दोघं त्यावेळी ते सगळं करून बसले जे फक्त लग्नानंतरच करायला हवं होतं. अजाण अशी वयाची अल्लड संगीता खूप आनंदात होती. तिला हेच समजत नव्हते की ते जे काही करत आहे ते चुकीचे आहे. त्या दिवशी संगीता एक अशी चूक करून बसली ज्यामुळे तिच्या आयुष्याची दिशा बदलणार होती. ही ती चूक होती जी संगीताचे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकणार होती. त्या दोन दिवसात त्यांनी मनसोक्त मजा केली. दोन दिवसांनी बाकीचे लोक परत आले. या दोन दिवसात संगीता किशोरच्या खूप जवळ पोहोचली होती. आता किशोरला रोज भेटणे तिची सवय झाली होती. तिची ती चूक आता तिच्यावर भारी पडणार होती. असा एक वर्ष सहजच निघून गेले. संगीता आता किशोरच्या सवयींमुळे प्रभावित झाली होती. जरी ती घरी एक सुसंस्कृत मुलगी म्हणून वावरत असली तरी किशोरसाठी ती पूर्णपणे मोकळी झाली होती. संगीताच्या घरच्यांच्या मनातही शंका येऊ लागली होती. संगीता आणि किशोरमध्ये जे काही नाते निर्माण झाले होते त्याचा परिणाम काय होणार आहे हे संगीता जाणून होती. म्हणूनच ती खबरदारी घेत असे. पण कितीही खबरदारी घेतली तरी जी चूक आहे त्याचे परिणाम चुकत नाहीतच. तारुण्याच्या जोशात बहकलेली संगीता जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा तिला जाणवले की ती गरोदर आहे. तिला काहीच समजत नव्हते की तिने कोणाला काय सांगावं. खूप धैर्य गोळा करून संगीता किशोरला सगळं सांगून टाकते. कदाचित त्यावेळेस संगीताचे नशीब चांगले होते आणि किशोरलाही त्याच्या अभिनयाच्या करिअरमध्ये काही भवितव्य नाही हे कळून चुकले होते. त्याला हेही समजले होते की त्याने संगीताला सोडले तर त्याला कोणी स्वीकारणार नाही. किशोर म्हणाला, अरे असं कसं होऊ शकते? आपण तर प्रत्येक वेळी प्रिकॉशन घेतले होते. संगीता रडत म्हणाली, जे काही झालंय ते झालंय, आता माझे काय होणार? मी तर उद्ध्वस्त झाले. आई बाबांना काय सांगू? किशोर तिला समजावत म्हणाला, तू काळजी करू नकोस, मी आजच तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. संगीता म्हणाली, तुझ्या घरचे तयार होतील का? किशोर म्हणाला, माझ्या घरी आहे तरी कोण, फक्त माझे बाबा, त्यांना मी तयार करीन. संगीता म्हणाली, पण माझे आई बाबा? किशोर म्हणाला, सुरुवातीला आपण त्यांच्याशी प्रेमाने बोलू, पण जर ते मान्य झाले नाहीत तर आपण ठाम राहून सांगू की आम्ही लग्न करणार आहोत. संगीताच्या घरच्यांनाही आधीच कळाले होते की संगीता त्यांच्या हातातून निसटली आहे. तिच्या वागण्या बोलण्यातून ते समजू लागले होते, म्हणून त्यांनी स्वतःला अशा परिस्थितीसाठी मानसिकरित्या तयार केले होते. थोडीशी आढेवेढे घेतल्यानंतर त्यांनी संगीताला लग्नासाठी होकार दिला, पण कायमचे तिच्याशी संबंध तोडले.
संगीताला तिच्या वडिलांची मानसिकता माहिती होती. ते ठाकूर होते. त्यांचा अभिमान व रक्तात असलेला राग ओळखून ती जाणून होती की ते झुकणार नाहीत. पण परिस्थितीशी तडजोड करून ती तिच्या प्रेग्नन्सीच्या समस्येतून बाहेर पडण्याचा विचार करत होती. संगीता किशोरसोबत त्यांच्या वडिलांकडे गेली. किशोरचे वडील एक सात्विक व्यक्तिमत्वाचे, शहरातील मोठ्या मंदिराचे पुजारी. सुरुवातीला विश्वासच ठेवू शकले नाहीत की त्यांच्या मुलाने अशी चूक केली आहे. पण जे घडलंय ते मागे घेता येणार नव्हते. बदनामी टाळण्यासाठी त्यांनी लग्नाला होकार दिला. लग्नानंतर स्त्रीशिवाय असलेल्या घरात संगीता आल्यामुळे घर व्यवस्थित होऊ लागले. तिच्या चांगल्या स्वभावामुळे किशोरचे वडील तिला पसंत करू लागले. दुसरीकडे किशोर आपले अभिनयात करिअर घडवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला यश मिळत नव्हते. त्याला वडिलांच्या पुरोहितगिरीत रस नव्हता, म्हणून मंदिर समितीने दुसऱ्या पंडिताची नेमणूक केली होती. किशोरच्या वडिलांनी त्याला अनेकदा समजावले की बेटा, हे अभिनय वगैरे सोडून माझ्यासोबत मंदिरात ये, मी तुला सगळे कर्मकांड शिकवतो. पण किशोर ठाम होता की तो पित्याचे काम करणार नाही. संगीतानेही त्याला खूप समजावले, पण तो तिचेही ऐकत नव्हता. काही महिने असेच गेले आणि संगीताने सजलला जन्म दिला. सजलच्या जन्मानंतरही तिच्या माहेरचे कोणीही तिला भेटायला आले नाही. त्यांनी पूर्णपणे तिच्याशी नाते तोडले होते. सजलच्या जन्मानंतर किशोरच्या वडिलांनी त्याला पुन्हा समजावले, बेटा, तू आता पिता झाला आहेस, जबाबदारी ओळख. पण किशोर आपल्या दिवा स्वप्नांमध्येच हरवला होता की एक दिवस तो मोठा हिरो बनेल. आणखी सहा महिने गेले आणि किशोरला छोट्या मोठ्या भूमिकाही मिळणं बंद झालं. तो दिवसभर टी व्ही बघत घरी पडून राहत होता. किशोरची अवस्था अशी झाली होती की त्याच्या मनात केवळ विचित्र विचार येत होते. तो आणि संगीता जेव्हा घरी एकटे असायचे तेव्हा त्याला तिला सतत जवळ करण्याचा हव्यास लागत असे. संगीता त्याचा शक्य तितका विरोध करत असे, पण किशोर आपल्या त्या झपाटलेल्या अवस्थेत कधीकधी तिच्यावर हातही उचलत असे. परिस्थितीशी तडजोड करून संगीता गप्प राहत होती. पण तिचे सासरे जरी संगीता काही बोलत नसेल, खुश असल्याचा कितीही आव आणत असेल, तरी ते सगळं समजू शकत होते. किशोरच्या स्वभावाबद्दल त्यांना खूप दुःख होत होते आणि त्यांचे मन स्वतःला कुरतडत असे. म्हणून फार काळ गेला नव्हता की संगीता पुन्हा गर्भवती झाली. किशोरला आपल्या जबाबदाऱ्या समजण्याची कोणतीही जाणीव नव्हती. त्यामुळे संगीता चिंतेत राहू लागली होती. तिला जाणवले की या जगात तिचे कोणीही नाही, ती पूर्णपणे एकटी आहे. आज तिला तिच्या त्या एका चुकीची तीव्र जाणीव झाली होती, जेव्हा ती किशोरच्या स्मार्टनेस आणि देखण्या रूपावर भाळली होती. त्यावेळी ती किशोरला समजू शकली नाही की त्याच्यात कोणतीही गांभीर्य नाही. ती त्या दिवसाची आठवण काढत होती जेव्हा त्याच्या वाढदिवसाला किशोरने चोवीस तास तिच्यासोबत राहण्याचे वचन घेतले होते, पण फक्त सहा तासांतच निघून गेला होता. ती समजत होती की किशोर तिच्यावर रागावला आहे, पण सत्य हे होते की किशोरच्या मनात तिच्यासाठी कोणतीही भावना नव्हती. जर संगीता त्याचवेळी सावध झाली असती आणि एक चुकीचे पाऊल टाळले असते तर तिचे आयुष्य बिघडले नसते. किशोरच्या गैरजबाबदार स्वभावामुळे त्याचे वडील पंडितजी खूप चिंताग्रस्त असायचे. त्यांच्या मनात सतत हीच गोष्ट सुरू असायची की अजून ते स्वतः काम करत आहेत आणि घराचा खर्च चालवत आहेत, पण त्यांच्या मृत्यूनंतर घर कसे चालेल याचा विचार त्यांना त्रास देत होता.
या दरम्यान संगीता आणि किशोरला सना नावाची मुलगी झाली. सजल अजून फक्त दोन वर्षांचा होता. दोन दोन छोट्या छोट्या मुलांची जबाबदारी केवळ वीस एकवीस वर्षाच्या संगीता यांच्या नाजूक खांद्यावर आली होती. ती रात्रंदिवस आपल्या एका चुकीला दोष देत राहायची, पण आता त्या चुका दोष देऊन काहीच होणार नव्हते. पंडितजींना किशोरच्या बेजबाबदार वागणुकीमुळे चिंता होती आणि त्यांचे शरीर आतून हळूहळू थकू लागले होते. पण किशोरला त्याच्या जबाबदारीची अजूनही जाणीव नव्हती. परिस्थितीचे गांभीर्य संगीता ओळखून होती. त्याचवेळी तिने ठरवले की ती कसेही होईल काहीतरी कमाईचे साधन शोधेल. दोन दिवस मुलांना सांभाळता सांभाळता संगीता दिवस रात्र याच विचारात बुडून राहायची की घराची आर्थिक परिस्थिती कशी सुधारेल. ती जिथे कुठे शक्य असेल तिथून काही मदत होईल तिथे पूर्ण ताकदीने प्रयत्न करत होती. पण कदाचित नशीब तिच्याबरोबर नव्हते. सर्वतोपरी प्रयत्न करूनही तिला काहीच साध्य होत नव्हते आणि त्यामुळे ती सतत तणावाखाली राहत होती. असं करता करता सात वर्ष उलटून गेली. किशोरला अभिनयातले काम मिळणे पूर्णपणे बंद झाले होते. त्याने वडिलांच्या आग्रहामुळे नाखुशीने एक नोकरी धरली होती, पण त्यातही तो गंभीर नव्हता. त्याला ज्या दिवशी मन व्हायचे त्या दिवशी तो ऑफिसला जायचा. त्याच्या ढिसाळ वागण्यामुळे ऑफिसमध्ये त्याला वारंवार बोलणी खावी लागायची. दरम्यान संगीता यांनी सानवीला जन्म दिला. पंडितजी खूपच कमजोर झाले होते. त्यांना त्यांच्या घराची खूप काळजी होती, म्हणून ते इतक्या अशक्तेतही नियमित मंदिरात जात होते, ज्यामुळे त्यांना थोडीफार उत्पन्न मिळायचे. कदाचित देवालाही माहीत होते की पंडितजींविना घराचा खर्च चालणार नाही. त्यामुळे पंडितजींच्या पूजेचे फळ किंवा देवाची कृपा असावी की इतक्या अशक्तेतही देवाने त्यांना हाक दिली नाही. त्यांना एवढी ताकद होती की मंदिरातील त्यांचे काम ते वेळेवर पूर्ण करत होते. संगीता यांच्या तिन्ही मुलांनी शाळेत जाणे सुरू केले होते. एक दिवस शाळेतील पालक शिक्षक बैठकीत संगीता शाळेत असताना शाळेच्या प्राचार्या कोणावर तरी रागावत होत्या. तेव्हा काय झाले माहीत नाही, पण संगीता प्राचार्यांच्या कॅबिनमध्ये गेली. त्याचवेळी एका मुलीने कॅबिनमधून रागाने बाहेर पाय ठेवला. संगीता तिला ओळखत होती. ती मुलांना शिकवायची, पण खूप बेजबाबदार होती. प्राचार्य तिच्यावर तिच्या बेजबाबदारपणाबद्दल रागावल्या होत्या. संगीता तिथून निघणार तेवढ्यात प्राचार्य कॅबिनमधून बाहेर आल्या आणि एका कर्मचाऱ्याला दुसऱ्या शिक्षकाची व्यवस्था करण्यास सांगू लागल्या. हे ऐकून संगीता धीर करून म्हणाली, मॅडम, मलाही नोकरी मिळेल का? रागाने लालबुंद झालेल्या प्राचार्यांनी संगीताकडे बघितले आणि मग स्वतःला सावरून विचारले, तुम्ही कोण आहात आणि किती शिकले आहात? त्याचवेळी सजलच्या वर्ग शिक्षकाने त्यांची ओळख सांगितली आणि प्राचार्यांना सांगितले, या स्वतःच आपल्या मुलांना शिकवतात आणि त्यांची तिन्ही मुलं त्यांच्या वर्गात अव्वल येतात. प्रिन्सिपल म्हणाली, संगीताजी, मी तुम्हाला एक महिना पाहीन. जर मला वाटले की तुम्ही योग्य आहात तर मी तुम्हाला कायमस्वरूपी काम देईन. संगीतानेही एका क्षणातच यासाठी होकार दिला. घरी पोचल्यावर संगीता बसली होती. त्याचवेळी तिचे सासरे मंदिरातून घरी आले. आज त्यांना खूपच अशक्तपणा जाणवत होता. खूपच शांत आणि थकलेल्या आवाजात ते म्हणाले, बेटा, आता माझ्याकडून काहीच होत नाही. असं वाटते की माझी वेळ आता जवळ आली आहे. बेटा, मी जे काही करू शकत होतो ते केले. आता तूच पहा की घर कसे चालवायचे.
किशोरवर मला काहीही भरोसा नाही, त्यामुळे आता तुलाच सगळी जबाबदारी घ्यावी लागेल. संगीताने त्यांना थांबवत म्हटले, बाबा असं बोलू नका, सगळं ठीक होईल. पंडितजी म्हणाले, नाही बेटा, आता असं वाटतं की माझी वेळ आलीच आहे. संगीताने आनंदी होऊन सांगितले, बाबा एक चांगली बातमी आहे. मला या मुलांच्या शाळेत शिकवण्याची नोकरी मिळाली आहे. हे ऐकताच चिंतेत बसलेल्या पंडितजींच्या चेहऱ्यावर आनंदाची झळक दिसली. ते हसत म्हणाले, यालाच म्हणतात देवाची कृपा. मला वाटते की माझा शेवटची वेळ आली आहे, म्हणून कदाचित देवाला वाटले की माझ्या कुटुंबावर काही संकट येऊ नये. माझे उत्पन्न थांबत असताना त्याने तुझे उत्पन्न सुरू केले. बेटा, फक्त हे लक्षात ठेव, जे काही काम कर ते पूर्ण मन लावून आणि प्रामाणिकपणे कर. देव तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करतील. संगीताने विचारले, बाबा पण एक समस्या आहे. सानवी अजून खूप लहान आहे, तर मी शाळेत गेल्यावर सानवी आणि मुलांना कोण सांभाळेल? पंडितजी म्हणाले, तू काळजी करू नकोस, तू तुझी जबाबदारी पार पाड. मुलांची मी काळजी घेईन. आता माझ्याकडून मंदिराची जबाबदारी निभावता येत नाही, त्यामुळे मी त्या जबाबदारीतून मुक्त होईन. संगीताने हे ऐकून हसत उत्तर दिले. काही दिवसांतच संगीताने शाळेत शिकवण्याची नोकरी धरली. जरी त्यात इतका पगार नव्हता की घराचा सगळा खर्च निभावता येईल, तरीही परिस्थिती वेळेआधी माणसाला शहाणे आणि जबाबदार बनवत असते. त्यामुळे संगीता कसेबसे खर्च सांभाळत होती. संगीताच्या चांगल्या वागणुकीमुळे आणि आपल्या जबाबदाऱ्या नीट पार पाडल्यामुळे ती शाळेत सगळ्यांची लाडकी बनली होती. प्रिन्सिपलही तिच्या कामावर खूप प्रभावित झाली. तिच्या मेहनतीमुळे शाळा व्यवस्थापनाने तिच्या मुलांची शाळेची फी पूर्ण माफ केली आणि तिला वचन दिले की जर मुले गुणवत्तापूर्ण ठरली तर शाळा त्यांच्या उच्च शिक्षणाचा खर्च उचलणार. संगीताचे सासरे आता घरीच असायचे आणि घराची जबाबदारी नीट पार पाडायचे. जर कोणी धार्मिक विधीसाठी त्यांच्याकडे आले तर ते सर्व विधी आपल्या घरातूनच पूर्ण करायचे. यामुळे त्यांना थोडंफार जे उत्पन्न मिळायचं त्याने संगीताला घर खर्च व्यवस्थित सांभाळायला मदत मिळायची. किशोर अजूनही त्याच्या बेजबाबदार वागणुकीत सुधारणा करू शकला नव्हता, पण त्याच्यात एक चांगली गोष्ट होती की त्याला कुठलेही वाईट व्यसन नव्हते. त्याला मिळणारा जो थोडाफार पगार होता तोही तो संगीताला द्यायचा. त्यामुळे संगीताला घरखर्च चालवण्यासाठी थोडासा दिलासा मिळायचा. सगळं काही ठीक चालले होते, पण संगीता आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे खूप दुःखी असायची. तिला तिच्या त्या एका चुकीने खूप पश्चाताप होत होता. ती नेहमी याच विचारात असायची की त्या अविचारी वयात केलेल्या एका मूर्खपणाच्या चुकीमुळे तिने आपले आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले. जरी तिच्या माहेरीही खूप पैसा नव्हता, तरी परिस्थिती इतकी वाईट नव्हती की तिला स्वतःसाठीही पैशांची टंचाई भासेल. यामुळे ती खूप दुःखी व्हायची, कारण तिच्या नवऱ्याला अजूनही कुटुंब आणि आयुष्याविषयी कुठलीही गंभीरता किंवा जबाबदारी जाणवत नव्हती. तो माणूस सतत फक्त स्वतःच्या विचारात असायचा. जर त्याला संगीतासोबत जवळीक साधायची असेल तर तो संगीतावर एवढा दबाव आणायचा की ती मुलं झोपल्यानंतर बेमनाने का होईना पण त्याच्या इच्छेला होकार द्यायची. संगीताला माहीत होते की जर तिने असे केले नाही तर किशोर दुसऱ्या दिवशी सकाळपासून घरात कटकट करेल.
घरात शांतता टिकवण्यासाठी संगीता जबरदस्तीने त्याच्या इच्छेला मान देत असायची. जरी ती दिवसभर काम करून थकलेली असली तरी तिला पूर्ण झोप मिळत नव्हती. काही वर्ष अशीच गेली. एक दिवस पंडितजीही या जगाचा निरोप घेऊन गेले. आता घरात फक्त किशोर, संगीता आणि त्यांची तीन मुले होती. पंडितजींच्या जाण्यानंतर घरात आर्थिक समस्या वाढल्या, कारण ज्या पैशांवर ते चालत होते ते बंद झाले. तरीही किशोरच्या वागण्यात काहीही बदल झाला नाही. तो पूर्वीसारखाच बेजबाबदार आणि आयुष्याबद्दल उदासीन राहिला. घर कसं चालेल याची त्याला कधीच फिकीर नव्हती. त्याला फक्त स्वतःच्या गोष्टीच पाहिजे असायच्या. संगीताने मात्र हार मानली होती. ती तिच्या शिक्षिकेच्या नोकरीत टिकून राहिली. मुले मोठी होत होती, पण आर्थिक परिस्थितीमुळे ती कोणत्याही व्यावसायिक अभ्यासक्रमात जाऊ शकत नव्हती. मुलांमध्ये किशोरचे रक्त असल्यामुळे कधीकधी तेही लापरवाहीने वागत होते. आईकडे दुर्लक्ष करायचे. मात्र जेव्हा त्यांना जाणवायचे तेव्हा ते पुन्हा व्यवस्थित वागत असत. तरीही प्रत्येकाचे स्वभाव वैशिष्ट्य काही ना काही ठिकाणी दिसून येते. एवढा वेळ गेला होता की त्या सगळ्या गोष्टींवर विचार करून काहीच होणार नव्हते, फक्त मनाला दुःखी करण्याखेरीज. म्हणून जशी परिस्थिती होती संगीताने तशा परिस्थितीत समझोता केला आणि आयुष्य जगत राहिली. कधीकधी तिचे मन खूप उदास व्हायचे. कोणालाही काही बोलायला जवळ नसायचे. तिला वाटायचे का जगते मी? पण मग मुलांकडे पाहून ती पुन्हा आयुष्याच्या लढाईत उतरायची. तरीही तिला तिच्या त्या एका चुकीबद्दल खूप पश्चाताप होता. ती चूक नसती केली तर आजची परिस्थिती वेगळी असती. तिच्या एका चुकीने तिच्या आयुष्यातील सगळी सुख हिरावून घेतली होती. संगीताने तिच्या त्या विचारांवर मात केली होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते. भूतकाळाच्या आठवणी आणि तिच्या आजारपणात, ऑपरेशनमध्ये कोणत्याही जवळच्या व्यक्तीच्या अनुपस्थितीमुळे. अचानकच हॉस्पिटलची नर्स येऊन डॉक्टर रीमाला म्हणाली, मॅम, त्यांना भेटायला कोणी आलंय. डॉक्टर रीमा कठोर आवाजात म्हणाली, कोण आहे आणि ही काही वेळ आहे का येण्याची? नर्स म्हणाली, मॅम, त्यांचा मुलगा सजल आहे. आम्ही त्याला नकार दिला, पण तो म्हणाला की त्याला खूप गरज होती. तो थेट कोचिंगवरून आलाय. डॉक्टर रीमा संगीताकडे पाहत म्हणाली, ठीक आहे, त्याला आत येऊ द्या, पण सांगा की फक्त दहा मिनिट भेटू शकतो. नर्स म्हणाली, हो मॅडम. नर्स निघून गेल्यावर डॉक्टर रीमाने संगीताकडे पाहिले. संगीता डोळ्यांतून कृतज्ञता व्यक्त करत होती, जणू काही शब्दांशिवाय धन्यवाद देत होती. डॉक्टर रीमा स्मित हास्य करत म्हणाली, ठीक आहे संगीता, मी आता निघते. उद्या भेटते तेव्हा बोलूया. खरं तर यावेळी कोणालाही पेशंटला भेटण्याची परवानगी नसते, पण माझ्या विशेष अनुमतीवर सजलला तुझी भेट घेऊ दिली आहे. आरामात बोलून घे. डॉक्टर रीमा निघून गेल्यानंतर काही सेकंदातच सजल आत आला. सजल म्हणाला, आई कशी आहेस? कसं वाटतंय तुला? संगीता म्हणाली, ठीक आहे बेटा. आणखी कोण आला आहे? सजल म्हणाला, सध्या फक्त मीच आलोय. पप्पा, सना आणि सानवी उद्या सकाळी येतील. आज रात्री मी इथेच थांबतोय. संगीता म्हणाली, बेटा तू इथे कुठे थांबशील? तू घरी जा आणि उद्या परत ये. सजल म्हणाला, आई तू काळजी करू नकोस, मी कुठेही झोपेन, पण मी तुला एकटं सोडू शकत नाही. संगीता हलकेच हसली. सजल म्हणाला, तू काही खाल्ले का? संगीता म्हणाली, बेटा हॉस्पिटलमधून जेवण आले होते, मी ते खाल्लंय. सजल म्हणाला, चहा पिणार का? तुला हवी असेल तर आणतो. संगीता म्हणाली, नको बेटा राहू दे, इथं सगळं हॉस्पिटलच्या मेनूप्रमाणे मिळतंय.
संगीता सजलची तिची काळजी घेणारी बाजू पाहून आनंदी झाली. तिला वाटले की जर सगळेच तसे काळजी घेत असतील तर ती आयुष्यभर आजारी राहायलाही तयार आहे. पण तिला कुटुंबासाठी सुदृढ होणे गरजेचे होते, कारण आर्थिक समस्यांमुळे ती घरावर अधिक भार देऊ इच्छित नव्हती. डॉक्टर रीमा घरी परत आली होती, पण तिच्या मनातून संगीता काही केला जात नव्हती. ती विचार करत होती की जगात किती प्रकारचे लोक आहेत, प्रत्येकाच्या स्वतःचे दुःख आणि समस्या आहेत. रीमाला वाटायचे की तिच्यासारखे दुःखी कोणीच नाही, पण संगीताला पाहून तिला जाणवले की भरलेल्या कुटुंबातही माणूस खुश असेलच असं नाही. पाणी पिताना रीमा विचार करत होती की संगीता कमी कशात आहे, फक्त आर्थिकदृष्ट्या. तिच्याकडे नवरा आहे, मुलं आहेत, सगळं काही आहे, पण तरीही ती आनंदी नाही. याच विचारांत रीमाला तिचे स्वतःचे भूतकाळ आठवायला लागला, जिथे ती रितेशच्या चक्रात अडकली होती. किती शकी होता रितेश, तो तिचे किती शारीरिक आणि मानसिक शोषण करायचा. जर वेळेत तिने त्याच्याशी घटस्फोट घेतला नसता तर ती कधीच मरून गेली असती किंवा डिप्रेशनमध्ये जाऊन वेडी झाली असती. एकच दुःख आहे तिला, तिच्या एकुलता एका मुलगा रिशूबद्दल, जो कोविडमध्ये अकालीच तिची साथ सोडून गेला. त्यावेळी त्याचे वय फक्त वीस वर्षांच्या आसपास होते. तो तिला कायमसाठी एकटी सोडून गेला. रीमा विचारात गुंतलेली असताना अचानक तिचा मोबाईल वाजू लागला. रिंगने तिचे लक्ष विचलित झाले. तिने मोबाईल पाहिला तर विनिता फोन करत होती. रीमाने फोन उचलला. विनिता म्हणाली, कशी आहेस डॉक्टर साहिबा? रीमा उदासीनपणे म्हणाली, ठीक आहे. विनिता थोडी आश्चर्यचकित होत म्हणाली, काय झालं? तू काहीशी चिंताग्रस्त वाटतेस. रीमा विषय बदलत म्हणाली, जिजाजींची काय परिस्थिती आहे? विनिता रडवेल्या सुरात म्हणाली, काहीच सुधारणा नाही. मला वाटते की त्यांना फक्त डिप्रेशनची समस्या नाही, माझ्या मते त्यांना काही शारीरिक आजारही असावा. रीमा म्हणाली, हां, असू शकतं. विनिता म्हणाली, मी एकदा त्यांचे पूर्ण चेकअप करून पाहते. रीमा म्हणाली, ठीक आहे. विनिता म्हणाली, पण आधी तू सांग, तू कोणत्या गोष्टीवर अपसेट आहेस? रीमा म्हणाली, काही नाही. विनिता म्हणाली, ऐक, पहिली गोष्ट म्हणजे तुझ्या आवाजावरून मी ओळखू शकते की तू अपसेट आहेस. दुसरी गोष्ट, जर तू तुझ्या मनातील गोष्टी माझ्यासोबतही शेअर करणार नसशील तर कोणाशी करणार? कोण आहे तुझं असं ज्याच्याशी तू बोलू शकशील? हे ऐकताच रीमाला रडू कोसळले आणि ती म्हणाली, बस हेच आहे, खूप एकटं वाटतं, काय सांगू, खूप दुःखी आहे. विनिता म्हणाली, रीमा, माझी मजबुरी आहे की मी माझ्या नवऱ्याला एकटं सोडून येऊ शकत नाही, पण तू माझ्या घरी येऊ शकतेस का? रीमाला कोणाशी तरी बोलायचे होते. ती म्हणाली, येते आहे. विनिता तिचा मूड बदलण्यासाठी म्हणाली, ऐक, मी तुला ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करते आहे, येताना काहीतरी चविष्ट खायला घेऊन ये. रीमा नाराज होऊन म्हणाली, काय, माझ्याकडे पैसे नाहीत का? विनिता म्हणाली, मग तुला काय वाटले, मी म्हणते म्हणजे खरेच पैसे ट्रान्सफर करेन का? हे ऐकून रीमा हसली आणि मग ती विनिता यांच्या घरी जाण्यासाठी निघाली. काही मिनिटातच ती विनिता यांच्या घरी पोहोचली. ती येताना खाण्यापिण्याचे काही सामान घेऊन आली होती. तिला पाहून विनिता यांची मुलगी वंशिका खूप आनंदी झाली आणि म्हणाली, thanks aunty, मला पण काहीतरी खास खाण्याची इच्छा होती. रीमा म्हणाली, मग घे बाळा. विनिता वंशिकाला म्हणाली, बाळा, हे खाण्याचे सामान किचनमध्ये ने आणि प्लेटमध्ये वाढून घे.
वंशिका ओके म्हणत ते सामान घेऊन किचनमध्ये गेली. वंशिका किचनमध्ये गेल्यानंतर विनिता रीमाला म्हणाली, आता सांग, का दुःखी होतीस? रीमा सुरुवातीला शांत राहिली. मग तिने खाली पाहिले आणि हिंमत करत विनिता यांना सांगितले, विनिता तुला आठवते काही दिवसांपूर्वी मी माझ्या एका पेशंटबद्दल सांगितले होते? विनिता म्हणाली, हो आठवते. काय नाव होते तिचे? नाव विसरले आहे. रीमा म्हणाली, संगीता नाव आहे. आज तिचे ऑपरेशन झाले. तिची आजची स्थिती पाहून मी विचार करू लागले की मी स्वतःला दुःखी मानते आहे, तर तिचे दुःख तर माझ्यापेक्षा कितीतरी जास्त आहे. तिच्याकडे सर्व काही आहे, परंतु तरीही तिच्या कष्टाच्या वेळेस कोणतीही व्यक्ती तिच्यासोबत उभी नाही. अरे माझे तर आपले होते, पण ते खूप आधीच मला सोडून गेले, तर त्याबद्दल मलाही काही वेगळे वाटण्याचे कारण नाही, असे म्हणत रीमा भावूक होऊन गेली. विनिता म्हणाली, काय झाले, तू इतकी भावूक का होतेस? रीमा म्हणाली, आज संगीताची स्थिती पाहिली तर आधी तिला सहानुभूती वाटली. अगदी सर्वांनाच तिच्यासोबत असायला पाहिजे होते, पण तरीही रात्र होताच तिचा मुलगा हॉस्पिटलमध्ये आला. त्या मुलाला पाहून मला माझा रिशू खूप आठवला. तो अगदी असाच होता, थोडा लापरवा आणि थोडा जबाबदार. किती प्रेम करायचा तो माझ्यावर. त्याचे स्वप्न होते की तो डॉक्टर होईल, पण नशिबात काही दुसरेच होते. कोविडमध्ये तो मला सोडून गेला. मी डॉक्टर होऊनही काहीच करू शकले नाही. फक्त त्याला तडफडताना पाहत राहिले. क्षणातच तो मला सोडून गेला. रीमा रिशूला आठवून फार फरक करीत रडू लागली. त्या दरम्यान वंशिका खाण्याचे सामान प्लेटमध्ये ठेवून घेऊन आली. ती रीमाला रडताना पाहून घाबरली. ती समजली की कदाचित तिची मम्मी आणि रीमा आंटी यांच्यात काहीतरी झाले आहे. त्याचवेळी विनिता रीमाजवळ आली आणि तिचा हात आपल्या हातात घेत तिला धीर देत म्हणाली, रीमा, जो काही गेला त्यावर अफसोस करून काहीही होणार नाही. दुःख मनातून काढून टाक आणि धैर्याने काम कर. वंशिका देखील रीमाजवळ येऊन म्हणाली, आंटी आपल्याला सोडून कुणी जाऊ शकतं का? का दुःखी होत आहेस? रीमा म्हणाली, मला माहीत आहे की जो गेला तो परत येणार नाही, पण कधी कधी हे मन मानायला तयारच होत नाही. एकटेपणा मला खात आहे. विनिता म्हणाली, अरे अशा वेळेस आपणच इथे आहे ना, का दुःखी होत आहेस? जेव्हाही तुला एकटेपण वाटेल तेव्हा आमच्याकडे ये. विनिताची गोष्ट ऐकून रीमा हसत म्हणाली, ओके. नंतर ते सर्व खाण्यापिण्याची मजा घेत होते. खाता खाता रीमा विनिताकडून विचारू लागली, विनिता एक गोष्ट विचारू? विनिता म्हणाली, हो विचार. रीमा म्हणाली, तू देखील दुःखी आहेस, आपली व्यथा मला सांगू शकतेस का? विनिताने आधी एक नजर रीमाला पाहिले आणि नंतर वंशिकाला पाहून म्हणाले, वंशिका बाळा तू आत जा. वंशिका म्हणाली, नाही मम्मी, आज मला तुझ्या मम्मीच्या गोष्टी ऐकायच्या आहेत. माझी मम्मी खूप हिमतीची आहे आणि मला हे सगळं जाणून घ्यायचे आहे जे काही तिच्या आयुष्यातून गेले आहे. यापुढे विनिता त्यांना काय सांगते हे पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.